आधी घरी आल्या कोणी विचारत पण नव्हतं, फक्त एवढंच म्हणायचे अजून किती वर्ष बापाला बुडवणार आहे. स्पर्धा खूप वाढलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे अपयश येणं हे साहजिकच आहे. पहिल्या भरतीत तर कोणी यशस्वी होत नाही, बरेच जण होतात, पण माझ्या चुका बी झालेल्या भरपूर थोड्या थोड्या पॉईंटवर. माझा मराठी विषय कच्चा होता, कारण आर्मीची प्रॅक्टिस सोडून मी police भरतीच्या नादी लागलो होतो.
बरोबर बरोबर.
आर्मीचा अभ्यास हिंदीत नव्हता, police भरतीचा अभ्यास मराठीतनं. एक वर्ष घरी कसलंच गेलो नाही पुन्हा. म्हटलं जायचंय आता पुढच्या वर्षी वर्दी घालूनच घरी जायचं. वर्दीत एवढी पावर आहे की तुम्ही पुढून शंभर जरी आले आणि इकडे एकटा जरी उभा असला तरी ती शंभर थबकतात पुढे लगेच.
हम्म, हम्म. दहावी बारावी झाली की सोळाशे पळा आणि भरती व्हा, तर एवढं सोपं आहे का भरती होणे? नमस्कार मंडळी, राजे अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आज आपण जो पॉडकास्ट घेतोय या पॉडकास्टमध्ये राजे अकॅडमीचा आज भरती झालेला S R P F गट क्रमांक दोन मध्ये ज्ञानेश्वर राऊत याच्यासोबत आपण गप्पा मारणार आहे त्याचा police भरती होण्याचा प्रवास कसा होता याच्याबद्दल. ज्ञानेश्वर, तुझं पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत. तर मंडळी, ज्ञानेश्वर मूळचा पाटोद्याचा, जिल्हा बीड, आणि तिथून तो राजा अकॅडमीमध्ये आला आणि पहिल्यांदा आर्मी भरतीची तयारी करत होता. तर मला त्याच्या प्रवासाची सुरुवात करताना तिथूनच प्रश्न विचारायचा आहे की आपण आर्मी भरती करावी किंवा आपण सैन्य दलात भरती व्हावं असं का वाटलं होतं पहिल्यांदा? काय स्वप्न होतं ते?
माझ्या घरामध्ये माझे चुलते ह्याच्यात येतात, S R P F मध्ये येतं, अजून एक चुलते आर्मीमध्ये येतं.
बर बर बर.
पण घराला हे होती पहिल्यापासूनच. नंतर मला बी वाटलं की आपण बी आर्मीमध्ये भरती व्हावं. मी दोन हजार एकोणीस साली अकॅडमीमध्ये आलो.
हम्म हम्म.
पहिल्यांदा आर्मी भरती दिली, रनिंग फेल झालो.
बर.
नंतर नंतर लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊनच्या आधी बी भरती दिली पण तिथं बी रनिंग फेल झालेलो.
हम्म.
लॉकडाऊन लागलं, घरी गेलो. पुन्हा एकवीसला अकॅडमीत आलो.
बरोबर.
अकॅडमीमध्ये आल्यानंतर पुन्हा भरतीची तयारी केली, मेडिकल पॉईंट भेटला, एज बार पण झालं.
हम्म
एज बार झाल्यानंतर मग काय करायचं, मग नंतर म्हणले प्रवास तर सुरू केला, दोन तीन वर्ष गेलेले. मग म्हटलं पुन्हा police भरती करूया. मग police भरतीच्या विद्यार्थ्यांच्या पुन्हा सोबत राहिलो. आर्मी भरतीचा नाद सुटला, मग वय बाद झाल्यामुळं नाद सुटला.
हम्म हम्म हम्म.
police भरती करायला लागलो. पहिल्या वर्षी भरती केली, साताऱ्यातच फॉर्म भरलेला, पण तिथं फिजिकलला लेखी परीक्षा आधी असल्यामुळं एका मार्काने क्वालिफाय झालं नाही. पुन्हा हे केलं, पुन्हा दुसऱ्या वर्षी अठरा हजार पदाची जाहिरात निघली, पुन्हा फॉर्म भरला, पुन्हा वेटिंगला पडलो नागपूरला. आता ह्या वेळेस बी पुन्हा जाहिरात आली, पुन्हा बी फॉर्म भरला, गट दोनला हे झालं.
हम्म हम्म हम्म. पण मला आठवतं की आपण मागच्या वर्षी रायगडला ट्रिप घेऊन गेलेलो आणि त्यावेळी गाडीतून येताना आपलं डिस्कशन चाललेलं की घरचे म्हणत होते हे आता शेवटची भरती, त्याच्यानंतर भरती करून देणार नाही.
हो हो
सो दोन हजार एकवीस पासून भरतीची तयारी करतोयस आणि आता भरती झालास, या मधल्या काळामध्ये घरच्यांचा रोल कसा होता किंवा तुला सातत्यानं थोडंसं कुठेतरी एक मार्काने वेटिंगवर पडत होतास, कुठेतरी भरती होत नव्हता, मग त्यावेळी घरच्यांची काय भूमिका होती, घरचे कसे होते या गोष्टीला?
घरच्यांची पॉझिटिव्ह भूमिका होती. घरचे म्हणायचे एक दोन मार्कांनी जाते यश, म्हणजे आता स्पर्धा परीक्षा एवढी स्पर्धा खूप वाढलेली आहे.
हम्म हम्म हम्म.
हे अपयश येणं हे साहजिकच आहे. पहिल्या भरतीत तर कोणी यशस्वी होत नाही, बरेच जण होतात, पण माझ्या चुका बी झालेल्या भरपूर थोड्या थोड्या पॉईंटवर. नंतर घरचे म्हणले तू तुझं करत राहा, बाकीचं काय लोड घेऊ नकोस.
अच्छा, पण घरचा तुझा वेल एस्टॅब्लिश्ड बिझनेस आहे किंवा घरचा व्यापार आहे किंवा घरी काहीतरी म्हणजे सुखसुविधा आहेत आणि तरी सुद्धा आपण या अनकम्फर्टेबल फिलिंग मध्ये का जायचं की बाबा मला भरती करायची, मग त्यासाठी रोज सकाळी लवकर उठावं लागतंय, परत भरती होईल का नाही याची शाश्वती नाही, घरचं सगळं सोडून भरती करावीशी का वाटली?
हो भरती आता म्हणजे स्वतःच्या पायावर काहीतरी उभं पाहिजे. वर्दीत एवढी पावर आहे की तुम्ही पुढून शंभर जरी आले आणि इकडे एकटा जरी उभा असला तरी ती शंभर थबाकतात पुढे लगेच.
हम्म हम्म. पण असा अनुभव झाला का की आता भरती झाल्यानंतर घरी गेल्यानंतर आजूबाजूची जी लोक होती त्यांच्याकडून मिळणारा प्रतिसाद किंवा त्यांच्याकडून मिळणारी ट्रीटमेंट ह्याच्यामध्ये थोडासा बदल झाल्यासारखं वाटलं का?
खूप बदल झाला, खूप बदल झाला. मी इथून साताऱ्यातनं दहा वाजता गेलेलो, घरी पाच वाजता पोहोचलो. पाच वाजल्यापासून अकरा वाजता घरीच गेलो नाही, बाहेरच फिरत होतो.
हम्म हम्म. बापरे.
सगळे सत्कार स्टँडवर पासून न्यायला लोक आलते मला.
आणि ह्याच्या आधी ज्यावेळी घरी गेलास?
त्याच्या आधी घरी आल्या कोणी विचारत पण नव्हतं, फक्त एवढंच म्हणायचे अजून किती वर्ष बापाला बुडवणार आहे.
हम्म हम्म हम्म
हा एक किस्सा बी झालेला. मी जेव्हा police भरतीनं फर्स्ट टाइम बाहेर पडलेलो तेव्हा नातेवाईकातले एक जण म्हणलेला की बाप की बास की बापाला किती बुडवणार आता. मी मला म्हणजे हे झालं, ऑकवर्ड फील झाल्यामुळे मी वडिलांना सांगितलं की मला असं असं म्हटले, तर ते म्हणले पैसे मी भरतोय, जोपर्यंत मी काय म्हणत नाही तोपर्यंत तो यायचं नाही, जेव्हा भरती होशील तेव्हाच घरी यायचं.
हम्म हम्म हम्म.
दोन हजार बावीसच्या भरतीत, बावीस तेवीसच्या भरतीत मी झालो, घरी सांगितलं असं असं झालंय. घरचे म्हणले काय नको टेन्शन घेऊ, व्यवस्थित कर. एक वर्ष घरी कसलंच गेलो नाही पुन्हा. म्हटलं जायचंय आता पुढच्या वर्षी वर्दी घालूनच घरी जायचं, आणि वर्दी घालूनच घरी गेलो.
म्हणजे वर्दी घालून घरी गेल्यानंतरचा फिलिंग काय होता, म्हणजे घरच्यांचा रिस्पॉन्स कसा होता, घरच्यांचे तुला स्वीकारलं कसं त्यांनी की बाबा आता पोरगं भरती होऊन आले, त्यानंतर घरी काय चाललेलं?
घरी खूप आनंद झालेला. पहिला फोन मी वडिलांनाच केला नाही, कारण पहिला पहिल्यापासून ग्राउंड झालं, लेखी झाली तरी वडिलांनाच फोन करायचो पहिला. आणि पहिला फोन मी भरती झाल्या वडिलांनाच केला. वडील रडले अक्षरशः.
वा. आणि ज्यावेळी भरती म्हणजे आता बऱ्याचदा विद्यार्थी म्हणतात ना की सर माझा जिल्हा निवड चुकली किंवा मी दुसऱ्या गटाला फॉर्म भरला पाहिला होता किंवा मी ड्रायव्हरला फॉर्म भरलाच नाही भरला, तर याच्याबद्दल तुझं काय आता दोन तीन वर्ष भरती दिल्यानंतर मत झालंय का बाबा की जिल्हा निवड महत्वाची आहे किंवा त्याचा अभ्यास केला पाहिजे, याच्याबद्दल काय सांगू शकतोस का?
खरं जिल्हा निवड खूप महत्वाची आहे. त्या जिल्ह्याचा अभ्यास बी केलेला पाहिजे आपण, कारण गेल त्याच्या आधीचे पेपर कसे पॅटर्न झाले तर काय ते बघितलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
तर एखाद्या वेळेस सोपा पेपर निघाला तर पेपर मेरिट खूप जास्त लागतं, पेपर अवघड निघाला तर मेरिट कमी लागतं. त्याच्यानुसार आपण हे केलं पाहिजे. आपण आपली लेखी कितपर्यंत जाते, ग्राउंड कितपर्यंत पडन, आपण टोटल किती करू शकतो.
बरोबर.
हो, त्यामुळे जिल्हा निवड खूप महत्वाची आहे.
पण असं काय होतं का की ह्या दोन तीन गोष्टी होत्या ज्या दोन तीन गोष्टींमुळं मला आधीच्या दोन भरतीमध्ये म्हणावं तसं यश मिळालं नाही आणि त्या दोन तीन गोष्टी मी बदलल्या किंवा त्या दोन गोष्टींमध्ये मी सुधारणा केली आणि आता माझ्या अंगावरती वर्दी आली, असं काय होतं का?
हो खूप. कारण मी जेव्हा फर्स्ट टाइम दोन हजार एकवीस ला भरती दिलेली तेव्हा माझा मराठी विषय कच्चा होता, कारण आर्मीची प्रॅक्टिस सोडून मी police भरतीच्या नादी लागलो होतो.
हम्म. बरोबर बरोबर
आर्मीचा अभ्यास हिंदीत नव्हता, police भरतीचा अभ्यास मराठीतनं.
बरोबर.
मी मराठी माझं शाळेत पण पक्क नव्हतं, इथं पण पक्क नाही. शेवटी ते झालं, मराठीचेच माझे प्रश्न चुकले, त्याच्यामुळे मी मेरिटच्या बाहेर निघलो.
हम्म हम्म, हम्म.
पुढच्या वर्षी पुन्हा मराठीची तयारी केली, टोटल मेरिटला बाहेर निघालो, वेटिंगला पडलो. नंतर पुन्हा सगळं मग सगळं कव्हर करत ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या चुकत होत्या त्या व्यवस्थित केल्या. यश आणि सातत्य पाहिजेच अभ्यासात, ग्राउंडमध्ये.
पण आता काही जण असतात बघ की ज्यांना दसरा करायचा असतो, दिवाळी करायची असते, गणपती करायची असते, प्रत्येक वेळी घरी जायचं असतं किंवा कोणाचा वाढदिवस आहे, कोणाचं लग्न आहे. आणि दुसऱ्या बाजूला काही ठराविक मंडळी अशी असतात की जी मंडळी एक वर्ष, दीड वर्ष जोपर्यंत भरती होत नाही तोपर्यंत घरी जाणार नाही असं ठरवून अकॅडमीमध्ये थांबतात किंवा जिथे तयारी करायची तिथे ती तयारी करतात. त्यावेळी मनात काय चालू असतं? कारण बाकीच्यांच्या बऱ्याच गोष्टी चालू असतात ना, आणि आपल्याला फक्त लेक्चरच करायचंय, आपल्याला फक्त ग्राउंडच करायचंय. त्यावेळी त्रास होतो का?
त्रास होणार नाहीत कसे सर? मी पण अकॅडमीत तीन वर्ष दिवाळी साजरी केली. लॉकडाऊन नंतर जे अकॅडमीत आलो ते दिवाळीला कसलंच घरी नाही गेलो. मी एवढंच ठरवलं, ज्या दिवशी भरती होईल त्या दिवशी दिवाळीला जेवढे फटाके वाजले त्याच्या डबल मी वाजवणार. आणि माझ्या आधी घरच्यांनी ते केलतच.
हा हा हा.
माझे मी घरी जाऊस तर घरच्यांनी तोफा वाजवलेलं, हे केलेलं.
बापरे.
हो. आणि दिवाळी मी तीन वर्ष कसली साजरी केलेली नाही.
मग
बहिणीच्या लग्नाला सकट दोन दिवस आधी गेलो आणि बहिणीचं लग्न वीस तारखेला झालं आणि एकवीस तारखेला माझा पेपर होता. वीस तारखेला रात्री सातारा टच झालतो सकाळी एकवीस तारखेला.
बापरे. आणि त्या पेपरमध्ये किती मार्क पडले?
त्या पेपरला सातारच्या मेरिटला बाहेर पडलेले एक मार्क.
पहिला दोन हजार एकवीसचा पेपर.
हो हो
आता तुझ्या म्हणजे दोन हजार एकवीसच्या भरतीच्या वेळी तुझ्यासोबत विठ्ठल दादा होते, त्याच्यानंतर बाकीची बरीच मंडळी आली की जी ज्यांच्यासोबत तू राहिलास आणि ती लोक भरती होत गेली, पण आपल्याला अपयश येत होते.
हो
मग त्यावेळी मी तयारी करतोय, मी प्रयत्न करतोय आणि तरी सुद्धा मला अपयश येते. आज तू पलीकडे गेलास लाईनच्या, पण इतकी वर्ष अलीकडे होतास. आज या बाजूला असणाऱ्यांची संख्या बरीच आहे, त्याच बाजूला जाणाऱ्यांची संख्या कमी आहे.
हो.
मग त्यावेळी काय वाटतं?
मी जेव्हा आर्मीची भरती करत होतो, फर्स्ट टाइम अकॅडमीला आलतो, आम्ही सात आठ जण मुलांचा ग्रुप होता आमचा फिजिकलला देत.
हम्म.
त्यातली सोबत जवळपास सात ते आठ जण झालेले रूम मधले. आम्ही दहा बारा जणांपैकी सात ते आठ जण रूम मध्ये भरती झाले. माझ्या सोबत झोपणारा विद्यार्थी भरती झालेला विक्रांत कांबळे म्हणून.
बर.
आणि तेव्हा भारी बी वाटलेलं, रोड आलेलं की आपल्या सोबतचा झाला म्हणून. नंतर police भरतीला आम्ही police मुलांसोबत गेलो, त्यातली पण पाच सहा जण भरती झाली.
हम्म हम्म. बरोबर.
तिथून मी पुन्हा हे वाटलं आपण कशात कमी पडतोय नेमकं, त्यांची क्रेज काय आहे, आपण कमी पडलो थोडंफार. भरती झाल्या वेगळंच वागत्यात, भरती झाल्याच्या नंतर वेगळंच वागत्यात.
असं वागतात वेगळे लोक.
हो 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 होतो फरक होतो फरक.
अच्छा.
आणि पहिला फोन मी भरती झाल्या वडिलांनाच केला, वडील रडले अक्षरशः.
वा. दहावी बारावी झाली की सोळाशे पळा आणि भरती व्हा, तर एवढं सोपं आहे का भरती होणं?
नाही सर, पहिलं आर्मीला होतं, पण आता परीक्षा आधी आल्यामुळे अभ्यास करावाच लागतो. police भरतीला तुम्ही ग्राउंडला पण तुम्हाला तेवढेच मार्क पाहिजे आणि लेखीला बी, दोन्ही चाक सोबतच घेऊन चालावं लागणार.
हम्म हम्म.
नाही तर तुम्ही एक चाक जर गेलं तर जाग्यावर गोल फिरणार.
पण तुझा लेखीचा अभ्यास करताना काही अडचण आली का, बाबा हा विषय कच्चाच होता, ह्या विषयाची तयारीच होत नव्हती आणि त्यासाठी मला वेगळी स्ट्रॅटेजी करायला लागली, असं काही होतं?
वेगळी स्ट्रॅटेजी म्हणजे माझा मराठी विषय पहिल्यापासूनच कच्चा होता, मराठी व्याकरण.
हम्म हम्म हम्म.
नंतर मी त्याच्यावर भर भर देत गेलो, मॅडमने बी सांगितलं, पवार मॅडमनी, ते तो विषय पक्का होत गेला. आणि जे मेरिट मधनं बाहेर पडलेलो दोनदा बी, ती मराठीमुळेच बाहेर पडलेलो.
हम्म. ओके.
अं, तुझा अभ्यासाचं रुटीन काय होतं? ज्यावेळी ग्राउंड देऊन आलास तू, त्याच्यानंतर किती वेळ अभ्यास करायचास? काय शेड्यूल होतं तुझं?
माझं शेड्यूल होतं, सकाळी मी सहाला लॅबमध्ये जायचो, नऊ वाजता नाश्ता लिहायचो, नऊ ते दहा नाश्ता आंघोळ वगैरे करून बसायचो.
हम्म.
दहाला बसलो, साडेबारापर्यंत स्टडी, तिथून साडेबारा जेवण ते तीन वाजता झोपायचं, आराम घ्यायचं.
बरोबर.
तीनला बसलो, साडेसहाला पुन्हा उठायचं, साडेसहाला झालं, आठला पुन्हा स्टडी रूमला जायचो, अकरा वाजता यायचो, पुन्हा अकरा ते सहा झोप घ्यायचो.
हम्म. आणि याच्यामध्ये मोबाईल कधी वापरायचा मग?
मोबाईल जेवढा मोकळा टाइम आहे तेवढाच टाइम ठरलेला होता याच्यानंतर, कारण मला एक एकच महिना भेटलेला पेपर ग्राउंड झाल्यानंतर एकच महिना भेटलेला आणि तेवढा एकच महिना होता.
हम्म. त्या एका महिन्यात तयारी म्हणजे आधीपासूनची तयारी होती त्यामुळे.
आधीपासूनची तयारी होती, त्याच्यानंतर फक्त पूर्ण फोकस लेखीवरच केलेला, बाकी गोष्टी अदर गोष्टीच नाही.
हम्म.
मोबाईल जरी उघडला तरी फक्त टेलिग्राम, एक महिना इंस्टाग्राम बंद करून टाकलं होतं.
होय का?
हो
ओके. आता तू भरती झाल्यानंतर इंस्टाग्राम वरती पण बराच धुराळा झाला असेल.
हो, भरपूर भरपूर.
याच्यामध्ये आणखीन एक विचारायचं ते म्हणजे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्याचं काही टेक्निक ठरवलं होतंस का? की बाबा आता बऱ्याचदा आत्ताच्या भरतीमध्ये बऱ्याच मुलांना प्रॉब्लेम काय आला तर वेळ नाही मिळाला किंवा वेळ पुरला नाही किंवा एका प्रश्नावरती जास्त वेळ गेला, मग त्यासाठी स्ट्रॅटेजी केली होतीस का काही?
हो, आधी पेपर प्रॅक्टिसची खूप तयारी केलेली मी. police भरतीचे जे गेल्या वर्षीचे पेपर्स आहेत ते सॉल्व्ह केलेले, अकॅडमीचे पेपर आपले सॉल्व्ह केलेले, त्याच्यामुळे ते होत गेलं.
हम्म, हम्म.
दिवसाचे तीन ते चार पेपर मी सॉल्व्ह करायचो. त्याने मग चुकतंय कुठं आपलं, कोणत्या विषयाला जास्त टाइम जातोय, कोणत्या विषयाला कमी टाइम लागतोय, ते सोडून घ्यायचं, तसं ऍडजस्ट करायचो.
ओके.
आणि प्रॅक्टिस सवय सवय लागत गेल्यामुळं प्रॅक्टिसही झाली.
आता याच्यामध्ये जो माणूस यशस्वी होतो त्याच्या यशस्वी होण्यामध्ये त्याच्या आजूबाजूच्या लोकांचा पण थोडासा वाटा असतो असं मला वाटतं, की बाबा त्या लोकांनी कुठेतरी सपोर्ट केलेला असतो किंवा काय.
खूप वाट असतो.
मग तुझ्या आयुष्यात अशी लोक कोण होती की बाबा ज्या लोकांमुळे खरं तर तुला भरतीवरती फोकस करणं जास्त शक्य झालं?
रूममेट्स, घरचे, आता घरचे तर आपल्या सोबत नसणार आहेत, रूममेट्स, दररोज उठायचं सकाळी, पळा, पुन्हा अभ्यास करा, तीच रुटीन कंटिन्यू चालू आहे.
हम्म, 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 हम्म.
त्यांच्यामुळे जर दो एखादबार आपण आजारी असलो तर रूममेट, चल बाबा आजच्या दिवस थोडं कर, जास्त नाही पण थोडं तरी कर, पण कर, सातत्य ठेव, सातत्य ठेवल्याने यश भेटतच.
हम्म, हम्म. म्हणजे हीच अंडरलाईन आहे की बाबा रोज कन्सिस्टन्सीने आपण प्रयत्न केले पाहिजेत.
हो हो,
पण आता याच वेळेला काही विद्यार्थी असे असतील बघ की जे भरतीची तयारी जीव तोडून करतायत आणि त्या पोरांना या भरतीमध्ये कदाचित यश मिळालं नसेल. आता तुला भरतीत यश मिळाले, काही लोकांना नाही मिळाले, तर त्यांना एखादा मेसेज द्यायचा असेल तर काय देशील?
प्रयत्न करा, प्रयत्न केले की यश भेटतं. असं नाही की तुम्ही प्रयत्नाला कमी पडला असाल, थोडं काय झालं असेल, पेपर टाइम पुरला नसेल वा मार्गाने एखादा जरी क्वेश्चन अवघड गेला तर त्याचा इफेक्ट पुढच्या क्वेश्चनवर होतो, माणूस गोंधळतो सगळा, त्याच्यामुळे हे झालं असेल.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
प्रयत्न करा, प्रयत्न केला यश भेटतच.
ओके. आणि आता शेवटचा प्रश्न आहे ते म्हणजे फायनली वर्दी अंगावरती आली आणि वडिलांचं नाव, स्वतःचं नाव छातीवरती आलं, तर ते फिलिंग काय आहे?
खूप जास्त फिलिंग आता सांगू शब्दात तर सांगू शकत नाही, कारण ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होतो त्या गोष्टीला आज कुठेतरी फुल स्टॉप लागलाय.
हां. वा. चल, तुला पुढच्या भरतीसाठी, पुढच्या पी एस आय पदासाठी, भरतीच्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि या व्हिडिओमधून बऱ्याच लोकांना बरेच गोष्टी समजतील कदाचित, किंवा police भरती होणं हे सोपं नाहीये. आपण जर प्रयत्न करत राहिलो तर आपल्याला यश निश्चित मिळतं, पण त्यासाठी जसा भिंतीत आपण खिळा ठोकताना हातोड्यानं सतत ठोकत राहतो त्या पद्धतीने आपल्याला प्रयत्न करत राहायचे, त्यावेळी तो खिळा आतमध्ये जाणार आहे आणि त्यावेळी आपल्याला ते यश मिळणार आहे. सो ज्ञानेश्वर, तुला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.